महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेल्या आदेशाची प्रत घेऊन छत्रपती संभाजीनगर येथे जाणाऱ्या हिंदू एकताच्या पदाधिकाऱ्यांना जिल्हा बंदीची नोटीस. हिंदू एकता आंदोलनाची संतप्त निदर्शने. पावसाळी अधिवेशनावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना हिंदू एकता आंदोलन प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी आमदार गोपीचंद पडळकर, भाजपा महिला प्र मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांच्यासह भेटून मजार मोगल सम्राट बादशाह शहेनशाह हजरत औरंगजेब आलमगीर नावाचा बोर्ड हटवण्याचे निवेदन दिले होते. त्या निवेदनावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी अर्ज करून अप्रमाणे कारवाई करा असा शेरा केला होता. त्याची प्रत घेऊन आज हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे व हिंदू एकताचे पदाधिकारी छत्रपती संभाजीनगर येथे जिल्हाधिकारी यांना भेटून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेल्या आदेशाची प्रत देण्यासाठी जाणार होते. पण छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रशासनाने हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे ही व हिंदू एकता आंदोलनाच्या पदाधिकाऱ्यांना जिल्हाबंदीची नोटीस काढली. यावेळी हिंदू एकतेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगली येथील शिवतीर्थजवळ सदर जिल्हाबंदीचा व छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रशासनाच्या विरोधात संतप्त निदर्शने करून जाहीर निषेध केला. यावेळी बोलताना हिंदू एकताच आंदोलनाचे प्रदेश अध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की, पावसाळी अधिवेशनावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना औरंगजेबाच्या थडग्यावरील मजार मोगल सम्राट बादशाह शहेनशाह हजरत औरंगजेब आलमगीर नावाचा बोर्ड काढण्यासाठी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने निवेदन दिले होते. त्या निवेदनावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी औरंगजेबाच्या थडग्यावरील मजाल मोगल सम्राट बादशाह शहेनशाह हजरत औरंगजेब आलमगीर नावाचा बोर्ड काढण्याचे फोनवरून आदेश छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी यांना दिले होते. परंतु पंधरा दिवस झाले तरीही महसूल मंत्र्यांनी दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी अद्याप झाली नाही. म्हणून आम्ही त्या आदेशाची प्रत घेऊन त्या आदेशाची अंमलबजावणी करून कारवाई करावी म्हणून छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकाऱ्यांना सदरच्या मागणीचे निवेदन देण्यासाठी जाणार होतो. परंतु छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला जिल्हाबंदी केलेली आहे. जिल्हा प्रशासन हे हिंदुत्वाचा व शिवभक्ताचा आवाज दडपण्याचा प्रयत्न करत आहे. तरी सदर छत्रपती संभाजीनगरमधील जिल्हाधिकारी यांची तात्काळ बदली करून औरंगजेबाच्या थडग्यावरील मजाल मजार मोगल सम्राट बादशाह शहेनशाह हजरत औरंगजेब आलमगीर नावाचा बोर्ड काढून टाका व औरंगजेबाच्या कबरीवर गलब, फुले, चादर चढवण्यास बंदी घाला, अन्यथा येत्या आठ दिवसात हिंदू एकता आंदोलन छत्रपती संभाजीनगर येथे येऊन सदरचा बोर्ड काढून फेकून दिला देईल. यावेळी जिल्हाबंदीच्या नोटिसा घेऊन आलेल्या प्रशासनाचे अधिकारी यांच्याकडे चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेल्या आदेशाची प्रत व हिंदू एकता आंदोलनाच्या निवेदनाची प्रत छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी यांना देण्यासाठी देण्यात आली. यावेळी हिंदू एकता आंदोलन प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे, संजय जाधव, दत्ता भोकरे, मनोज साळुंखे, सोमनाथ गोटखिंडे, प्रदीप निकम, अवधूत जाधव, अनिरुद्ध कुंभार, गजानन मोरे, कृष्णा नायडू, अरविंद येतनाळे, अरुण वाघमोडे, गजानन माने, दिग्विजय शिंदे, शांताराम शिंदे, रवींद्र वादवणे, रवी सावंत, सुमित शिंदे शिंगे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
अधिवेशन झालं, त्या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना भेटून छत्रपती संभाजी नगर या जिल्ह्यामध्ये खुलताबाद या गावी गुरुकर्मा औरंगजेबाचं थडगं आहे, त्या थडग्याच्या बांधकामावर मजार मोगल सम्राट शहनशाह बादशाह हजरत औरंगजेब आलमगीर अशा नावानं त्या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे. तो त्याचबरोबर त्या परिसरामध्ये त्या औ- औरंगजेबाच्या थडग्यावर गलब चढवली जाते, फुलमाळा चढवल्या जातात, चादर अर्पण केली जाते. राज्यातले नेते, कट्टरपंथीय मुस्लिम नेते, राजकीय नेते त्या ठिकाणी जाऊन त्या समोर नतमस्तक होतात, नमाज पठलं जातं. आणि या सर्व गोष्टी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा अपमान करणाऱ्या आहेत. ताबडतोब या गोष्टी थांबल्या पाहिजेत. राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार असताना प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाच्या थडग्याच्या बांधकामावर दरगाह हजरत सय्यद अफजल खान नावाचा बोर्ड लावला होता. उरूस भरत होता, गलब चढवले जात होते, चादरी चढवल्या जात होत्या, फुलमाळा चढवल्या जात होत्या. या सर्व गोष्टी सातारा जिल्हा प्रशासनानं आमच्या मागणीनंतर बंद केल्या होत्या. आता तर राज्यात हिंदुत्वादी सरकार आहे, राज्याचे मुख्यमंत्री हिंदुत्वादी आहेत. आपण सा- छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना तातडीनं आदेश द्यावेत. विधान भवनातनंच त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं. मी स्वतः होतो, भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर, भाजपच्या नेत्या ॲडव्होकेट स्वाती शिंदे, त्या आम्ही जे निवेदन दिलं त्या निवेदनाची दखल घेऊन चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला आणि छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं, तो त्या थडग्यावर लावलेला जो बोर्ड आहे तो बोर्ड काढून फेकून द्या आणि त्याचं उदात्तीकरण थांबवा, असा शेरा आमच्या त्या पत्रावर मारला. पण अद्याप अधिवेशन संपल्यानंतर कुठलीच प्रकारची त्या ठिकाणी कारवाई झाली नाही, बोर्ड काढला नाही. म्हणून हिंदू एकताचे कार्यकर्ते घेऊन ते पत्र घेऊन, आदेश दिलेलं पत्र घेऊन आम्ही छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी चाललो होतो. त्या कार्यालयासमोर आम्ही निदर्शनं करणार होतो, संपूर्ण तयारी केली होती. पण मागच्या खेपेला सुद्धा आम्हाला आंदोलन करायला बंदी घातली आणि यंदाच्या ह्या आज जाणाऱ्या या आंदोलनाला सुद्धा छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा पोलीस प्रमुखांनी, जिल्हा प्रशासनाने आम्हाला बंदी घातली. काय कारण आहे? आम्ही निवेदन द्यायला त्या ठिकाणी चाललोय. चंद्रशेखर बावनकुळेंनी जे आदेश दिले त्याची कॉपी आम्ही त्या ठिकाणी देण्यासाठी चाललोय. तुम्ही कारवाई काय केली हे विचारण्यासाठीच आम्ही त्या ठिकाणी चाललोय. पण छत्रपती संभाजीनगरच्या प्रशासनानं पोलीस पाठवून आमच्यावर या ठिकाणी बंदी आदेश लागू केले आहेत. छत्रपती संभाजीनगर प्रशासनाचा या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध करतो. या ठिकाणी संभाजीनगरहून आलेल्या जिल्हा प्रशासनाला आम्ही आमचं निवेदन आम्ही जे देणार होतो ते त्यांच्या हातात दिलेलं आहे आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी जे आदेश दिलेले आहेत ती कॉपी सुद्धा दिलेली आहे. आठ दिवसाच्या आत संभाजीनगर प्रशासनानं जर तो निर्णय घेतला नाही तर महाराष्ट्रात शिवभक्त गोळा करून तो हजरत औरंगजेब आलमगीर नावाचा बोर्ड आम्ही उकडून फेकून देऊ आणि कायदा व्यवस्था जर निर्माण झाली तर संभाजीनगर प्रशासन त्याला जबाबदार राहील.
संभाजीनगर प्रशासनाचा.
संभाजीनगर प्रशासनाचा धिक्कार.
रावज कुणाचा?